नमस्कार.
नमस्कार.
अ, आम्ही अ, भारतीय योग संस्थांचे अ, म्हणजे साधक म्हणा, अ, आम- भारतीय योग संस्थान आमची म्हणजे पन्नास सा सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षापासून काम करते, निःशुल्क योग वर्ग. तर आता आपण बीड शहरामध्ये अ, चार ठिकाणी जे योगाभ्यास सुरू केलेले आहे, तर त्याच्यापैकी हा एक अ, क्रीडा संकुलचा योग वर्ग आहे. तर त्याच्यामध्ये येणारे हे काका आहे. ह्या काकांचं वय आहे सध्या एक्क्याऐंशी वर्ष वय आहे आणि ते जेव्हाचं दोन हजार एप्रिल दोन हजार पंधरापासून जे क्लास सुरू केलेले आहे, दोन हजार पंचवीस एप्रिलपासून, सॉरी, दोन ए- पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून जे क्लास सुरू करे केलेले आहे, त्याच्यामध्ये हे नियमित साधक आहे, पहिल्या दिवसापासूनचे रेग्युलर येणारे आहे. आणि आपण आता त्यांना विचारूया की त्यांचं नाव आणि वय आणि त्यांना योगापासून काय फायदा झाला. तर काका, तुमचं नाव सांगा आणि वय सांगा आणि योगापासून तुम्हाला काय फायदा झाला ते सांगा.
माझं नाव मुकुंद देवराव जाधव, अं, वय एक्क्याऐंशी चालू आहे. तर अं, म- असा फायदा झाला की मा पचनक्रिया बरोबर होत नव्हती, पोट गडगड करत होतं, संडास साफ होत नव्हती. पण आता पचनक्रियात फार मोठी सुधारणा झाली आहे. आणि अस्थम्याबद्दल जे सुई सुई आवाज यायचा नरड्यामधून, झोप येत नव्हती किंवा काय नव्हती, अस्थम्याचं पंप वाढावं लागत होते आम्हाला जास्त. तर आता ते कमी पंपावर आलो आहे. तर आता थोडं औषध कमी लागायला लागले. तर आता एवढा फायदा मला चांगला वाटायला लागला आणि रिलॅक्स वाटायला लागलं की असं वाटायला लागलं की माझं आता पुढील आयुष्य लांबते का काय.
छान.
हो.
आणि तुम्ही याचा अ, तुम्ही जसं येता तसं तुमच्या इतरांना पण तुम्ही सांगताय का की योगाला या?
हा, दररोज सांगतो मी, हे घेऊन फिरतो चलो योग म्हणून. ते म- माझ्याकडे बोर्ड लावला होता.